शिवसेना ठाकरे गटाचे कर्जत येथे शिवालय कार्यालय आहे. मात्र तालुक्यातील कळंब हा भाग टोकाला असल्याने सर्वसामान्य नागरिकांना व शिवसैनिकांना त्यांच्या अडचणी मांडण्यासाठी कर्जत येथे जाणे शक्य होत नसल्याने कळंब येथे शिवसेना ठाकरे गटाचे मध्यवर्ती कार्यालय असावे अशी मागणी शिवसैनिकांनी लावून धरली होती. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कळंब येथे शिवालय हे कार्यालय निर्माण केले. या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला दिनांक 14 जानेवारी रोजी पक्षाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी भव्य सभेचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी बोलताना पक्षाचे लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी या भागातील प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करत असून या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम आपल्याकडून होईल याची ग्वाही दिली. तर या भागातील प्रत्येक शिवसैनिकाच्या मागे आपण देखील खंबीरपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. तर नितीन सावंत यांनी या भागातील रुग्णवाहिकेची नितांत गरज असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले असल्याने त्याची मागणी आपण लवकरच पूर्ण करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी समीर बनसोडे, मनोज जाधव, निलेश बदे यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश देखील केला.
ॲम्ब्युलन्सचा विषय असेल किंवा इतर कुठलाही विषय असेल तर येणाऱ्या भावी काळामध्ये लवकरात लवकर आपले हे सगळे विषय आपण मार्गी लावू, एवढंच मी या निमित्तानं आपल्याला शब्द देतो. आणि आपण निष्ठावंत आहात आणि निष्ठावंत असल्यामुळं आज आपले जे काही मनातले जे काही खदखद आहे, बऱ्याच जणांनी काही गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्या दुरुस्त करण्याचं काम आपल्या सर्वांना एकत्र येऊन करायचं आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की जे काही आपले मनातले काही समज गैरसमज वगैरे हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण येणाऱ्या काळामध्ये, जसं नितीन दादांनी सांगितलं की आपल्याला लोकसभा आहे, विधानसभा आहे, ग्रामपंचायत आहे, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, तर या ठिकाणी आपल्याला आपला शिवसैनिकाचा उमेदवार त्या ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी आपल्याला पाठवायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि इथून पुढच्या काळामध्ये जे काही गोष्टी, ज्या कुठल्या गोष्टीची जबाबदारी आपण माझ्यावरती द्याल ही निश्चितपणानं, नम्रपणानं आपल्या या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करण्याच्यासाठी मी या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो.
कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.